नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण माझा विठुराया या विषयावरती मराठी कविता छोटीशी पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कर कटीवरी पाय विठेवरी, युगायुगांची ही वही वाट, हाती टाळ मृदंगविना चंद्रभागे तटी पाहतो वाट. माझा विठुराया सर्वांचा कैवारी, भक्त करी वारी पांडुरंगा. चंद्रभागे तीरी उभा पांडुरंग, भक्तीत दंग वारकरी, भक्तीत दंग वारकरी. भरजरी वस्त्रे रेशमी शेला, भरजरी वस्त्रे रेशमी शेला, मस्तकी चंदन टिळा, गळ्यात तुळशी माळा, वांछितो मुखी तुळशी दळा, वांछितो मुखी तुळशी दळा. पंढरपुरात भक्तीचे माहेर, सुखाचा सागर माय बाप, पाप होई नष्ट माने वारकरी, एकदाच फेरी चंद्रभागा, एकदाच फेरी चंद्रभागा. काळजाहून काळी काया, अंतरी अपार माया, काळजाहून काळी काया, अंतरी अपार माया, आतुर झालो मी आता दर्शन दे विठुराया, आतुर झालो मी आता दर्शन दे विठुराया. आज आपण माझा विठुराया ही छोटीशी अशी कविता पाहिलेली आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.